पन्हाळा तालुक्यातील दिगवडे हे 1500 लोकवस्ती असणारं गाव. याच ठिकाणी शरद केशकर्तनाचे काम करतो. भूमिहीन असल्याकारणाने केशकर्तनातून मिळणाऱ्या तुटपुंज्या पगारावर शरद, त्याचे आई वडील, पत्नी व 2 मुले असे 6 जणांचं कुटुंब त्यावर अवलंबून आहे. काही महिन्यांपूर्वी शरदला मूत्रविकाराचा त्रास जाणवू लागला. कर्ज, उसने पासने, बापलेकांची आयुष्यभराची जमापुंजी, सगळं दवाखाना, औषधं, डायलिसिस यावरती खर्च झाले. शरदच्या दोन्ही किडनी निकामी झाल्याचे तपासणीअंती निदान करण्यात आले. हे कळताच कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. शरद यांच्या आई आपली किडनी आपल्या मुलाला द्यायला तयार आहेत. मी एक वेळ माझ्या बाळाला जन्म दिलाय, आता मी त्याला पुनर्जन्म देईन असं त्या म्हणतात. पण या किडनी प्रत्यारोपणासाठी 7 लाख रुपये खर्च येणार आहे. ही रक्कम ऐकून देखील संपूर्ण कुटुंब हादरून गेलं आहे. शरदला किडनी प्रत्यारोपणासाठी येणाऱ्या खर्चासाठी गरज आहे आपल्या मदतीच्या हाताची. आपापल्या परीने आर्थिक मदत करून माझ्या मुलाला वाचवा असे आवाहन भरल्या डोळ्यांनी शरद यांच्या आई करत आहेत.
आमचं म्हणजे परिस्थिती आमची गरीब आहे. आम्हाला धंदा करूनच खायची आमची परिस्थिती आहे आणि आमचा मुलगा थोरला आम्हाला तो सांभाळतोय. त्या मुलावर आमची वेळ ही आली आणि आमचं घर सगळं कुटुंब आमचं खाली पडले, कोसळले. म्हणून आमची परिस्थिती आमच्या वाईट आली म्हणून मला मदतीचा हात सर्वांचा पाहिजे आहे, हीच माझी अपेक्षा आहे. माझ्या मुलाला ह्यातनं बाहेर काढावं हीच माझी विनंती तुम्हाला सगळ्या समाजाला माझी आहे.
बँक डिटेल्स आणि गुगल पे नंबर आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आपल्या परीने शरदच्या उपचारासाठी आर्थिक मदत करूयात. आपल्या दातृत्वाने शरदला जीवनदान देऊयात.
नमस्कार. आतापर्यंतची तुम्ही ही स्टोरी बघितलं असाल, बातमी बघितली असेल आणि खूप जणांचं असं होतं की खरंच हे झालंय का, असे कॉल्स देखील आम्हाला आलेत. तर मी स्वतः आता शरद यांच्या जवळ आहे आणि ह्याच्यातनं हीच तुमच्या सर्वांच्या सोबत हीच मागणी आहे की आपल्या सर्वांच्या हातात आता शरदचा प्राण आहे. त्यामुळे सढळ हाताने आपल्या सर्वांच्या परीने जी काही शक्य असेल आपल्या परीने ती मदत व्हावी आणि शरद सुखरूपपणे याच्यातून बाहेर पडावा, हीच एक अपेक्षा आहे.